जाधव रोया.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल तीन सुटला. लढत चालली तीन मध्ये.
तीन पळतो या मैदानातला. तीन मध्ये पाच गाड्या, पाच गाड्या लढत.
सुंदर अशा गाड्या होतात लढत. चला, लक्ष द्या.
अलीकडे लकड, पलीकडे छोटा भारत, तिकडे गरुडा, अलीकडे पलीकडे छोटा,
सुंदर गाडी पळते, लक्ष द्या. अतिशय सुंदर.
पलीकडे छोटा बारक्याला काम पडला. दोघात काटा कीर लढत.
दोन्ही बैल एकाच मालकाची. काटा किरला येऊ द्या. एक दोन तीन चार आदत येऊ द्या. आदत एक दोन तीन चार येऊ द्या. चला आदत वाले पाय उचला. येऊ द्या पंच, निकाल येऊ द्या. दोन्ही मालकाची दोन बैल एकाच सेमीमध्ये पळे.
अलीकडे छोटा भारत आणि पलीकडे मोठा भारत पळाला.